Makar Rashi महाप्रलय येणार आहे. तुमच्या जवळची व्यक्ती तुम्हाला सोडून जाणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. हा केवळ ज्योतिष नाही, तर एक आध्यात्मिक, भावनिक आणि नियतीशी जोडलेला अंतरंग प्रवास आहे. 1. शनी, शिक्षक, न्यायाधीश आणि आत्मशोधाचा संरक्षक. तुमची रास मकर असल्यामुळे तुमचा अधिपती ग्रह आहे शनी, आणि शनी कधीच क्षमा करत नाही, तो फक्त शिकवतो. शनीची वैशिष्ट्य, तो संयमाची परीक्षा घेतो. तो तुमचं खरं प्रेम आणि खोटं आकर्षण यामध्ये फरक करायला भाग पाडतो. आणि जे नातं तुमच्या आत्म्याच्या प्रगतीसाठी नसतं त्याला तो स्वतः वेगळं करतो. 2. 2025 मधील ग्रहस्थिती, तुमच्या हृदयाचा कर्मविपाक सुरू. 2025 दशसहस्रांशमध्ये मकर राशीवर शनी धनुच्या अंतिम प्रभावातून कुंभमध्ये संचार करत आहे. यामुळे साडेसातीचा तिसरा टप्पा किंवा त्याचे छाया परिणाम अजूनही चालू असू शकतात. राहू वृषभमध्ये आहे आणि तो तुमच्या प्रेम जीवनात भ्रम, आकांक्षा आणि अशुद्ध आकर्षण निर्माण करतो. केतू वृश्चिकमध्ये असून जुन्या नात्यांचा गूढ अंत घडवतो. या सर्व ग्रहयोगांमुळे तुमच्या मनात एखाद्या व्यक्तीवर प्रचंड प्रेम असूनही तिचं तुमच्यापासून दूर जाणं, तिच्या वागण्यात अचानक बदल किंवा स्वतःच भावनिक शून्यता वाटणं हे घडतं. 3. नातं तुटतंय पण आत्मा वाढतोय, हे गूढ सत्य. कधी कधी काही नाती तुटतात ती दुःख देण्यासाठी नव्हे, तर दिशा देण्यासाठी. शनी हेच करतोय तुमच्याशी. तुम्हाला काय शिकायला लावतंय हे सगळं? तुम्ही प्रेम करत होतात की आसक्त होते? तुमच्या स्वतःच्या आत्म्यावर विश्वास होता का, की तुम्ही पूर्णपणे त्या व्यक्तीवर अवलंबून होता? तुमचं प्रेम शरीराशी होतं की आत्म्याशी? 4. ती व्यक्ती का जात आहे? 3 गूढ कारणं. 1. कर्मसंपत्ती संपली आहे. तुम्ही त्या व्यक्तीबरोबर आधीच्या जन्मात काही कर्म केलं होतं, हे जन्म त्याची परिपूर्ती होती. पण आता ते कर्म पूर्ण झालं, म्हणून त्या व्यक्तीने जाणं गरजेचं आहे. 2. ब्रह्मांड तुमचं रक्षण करतंय. ती व्यक्ती कदाचित पुढे जाऊन तुम्हाला धोका देणार होती किंवा तिचं प्रेम वरवरचं होतं, म्हणून ब्रह्मांड वेळेपूर्वीच तिला दूर करतंय. 3. तुम्ही स्वतःला विसरलात. कधी कधी जेव्हा आपण स्वतःच्या मूल्यांना विसरतो, स्वतःच्या आत्म्याशी फसवणूक करतो, तेव्हा ब्रह्मांड एक धक्का देऊन आपल्याला जागं करतं. 5. काय पुढे येणार आहे? नव्या नात्याचं पूर्वसंध्येचं संकेत. शनीचं महत्त्वाचं काम म्हणजे जुनं जाऊ द्या, नवीन घेऊन या, पण ते नवीन येण्यापूर्वी जुनं पूर्णपणे मरणं आवश्यक आहे. तुमचं अंतर्मन, भावनांचं स्वरूप आणि प्रेम करण्याची पद्धत बदलली पाहिजे. शनी नातं संपवतो, पण ते रिक्त जागा भरावी यासाठी नाही, तर ती मोकळी राहावी, जेणेकरून तिथं योग्य आत्मा येऊ शकेल.
6. उपाय केवळ ग्रहांसाठी नाही, आत्म्याच्या शुद्धीसाठी. शनीसाठी कर्मशुद्धी. शनिवारी काळ्या वस्त्रातील गरजू व्यक्तींना अन्न द्या. लोखंड, तांब्याचं छोटं शनी यंत्र जवळ ठेवा. ओम शम शनैश्चराय नमः 108 वेळा रोज जप करा. हृदयचक्र शुद्धीसाठी प्रेमाची नवसंवेदना. ध्यानाच्या वेळी यम या बीजमंत्राचा जप करा. गुलाब, क्वार्ट्ज क्रिस्टल वापरा. स्वतःसोबत रोज 10 मिनिटं शांत बसून आत्मप्रश्न करा. तुटलेल्या नात्याच्या कर्मविपाकासाठी त्या व्यक्तीला माफ करा, कारण माफी हे तुमचं कर्म स्वच्छ करतं. त्या व्यक्तीसोबत घडलेल्या प्रत्येक घटनेचं आत्मिक कारण शोधा, तुम्हाला उत्तरं सापडतील. 7. भविष्याचा संकेत. शून्य होताना 100 गोष्टी हरवतात, पण एक गोष्ट सापडते, ती म्हणजे तुमचं खरं स्वरूप. तुमचं नातं तुटणं म्हणजे पराभव नाही, ते म्हणजे पुनर्जन्म. आणि आता पुढच्या जन्मात, म्हणजे या जीवनाच्याच पुढच्या टप्प्यावर कोणीतरी विशेष व्यक्ती येणार आहे. ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करेल, पण आत्म्याशी जोडून. तुमच्या उणीवांची खिल्ली उडवणार नाही, तर त्यांचं संरक्षण करेल. आणि तिचं प्रेम तुमचं नाही तर तुमच्या स्वतःवर प्रेम करण्याची प्रेरणा देईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.